सो फायनली मित्रांनो आजची डिश आपली रेडी झाली आहे, सर्व केली आहे, जी आपण बनवलं आहे आगरी पद्धतीतली मिसळ. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता तुम्ही फरसाण घेतला आहे, इथे एक वाटी रस्सा घेतला आहे झणझणीत तरीवाला, आणि इथे जी आपली वाटाण्याची आणि बटाटा घालून मिसळ बनवली होती ती घेतली आहे. इथे कांदा आणि निंबू आहे आणि इथे फ्रेश पाव आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत. एक बाईट जी आपण उसळ बनवली आहे वाटाणा बटाटा घालून, हे सुद्धा आपण टेस्ट करूया, कशी काय आपली भाजी शिजली गेली आहे, कसे काय मसाले बॅलेन्सिंग आहेत. तर चला एक बाईट घेऊया. आता पुन्हा आहे ना थोडं थोडं निंबू घालूया दोन्ही पदार्थांवर आणि पावासोबत एक बाईट घेऊया. फ्रेश असे पाव आहेत, पाहू शकता. रश्श्यामध्ये डीप करूया ह्या प्रकारे. खूप सुंदर. मी फरसाण वगैरे मिक्स केला नाही आहे, तुम्ही आहे ना फरसाण कांदा सर्व मिक्स करा आणि आनंद घ्या डिशचा, रेसिपीचा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो मिसळ तर तुम्ही खूप साऱ्या व्हरायटीवाल्या प्रकारच्या खाल्ल्या असतील, जसं की कोल्हापूरची फेमस मिसळ आहे कोल्हापूर येथे, त्याचबरोबर पुण्यातली फेमस मिसळ आहे, त्याचबरोबर नाशिकची सुद्धा खूप फेमस अशा मिसळ आहेत. त्यानंतर आपल्या मुंबईतसुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या मिसळ भेटत आहेत, खूप छान टेस्टी अशा. पण मित्रांनो तुम्ही आगरी पद्धतीतली कधी मिसळ खाल्ली आहे का, बनवली आहे का? जर नसल बनवली ना तर हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि एक बेसिकसे मसाले आहेत, कमीत कमी मसाले आहेत आणि त्याचबरोबर कोणत्या पदार्थापासून ही मिसळ बनवली आहे ना आगरी पद्धतीतली, हे संपूर्ण पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. खूप छान सुंदर अशी मिसळ आहे. त्याचबरोबर कोणता फरसाण घेतला आहे आणि कशा प्रकारे काय काय केलं आहे ना, ही संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न तुमच्यापर्यंत केला आहे.
मिसळपाव म्हटलं की खूप छान स्वादिष्ट असा नाश्ता आहे सकाळचा. आपण सुद्धा कुठे ट्रॅव्हलिंगला गेलो तर ऑफकोर्स मिसळपाव सर्वात अगोदर मिसळपावच्या शोधात असतो. तर याच प्रकारची मिसळ आज आपण बनवणार आहोत, ती सुद्धा आगरी पद्धतीत कमीत कमी साहित्यात आणि झणझणीत तरीदार अशी मिसळ बनवणार आहोत. त्यासाठी कोणते कोणते साहित्य लागणार आहेत, घेतले आहेत आणि कशा प्रकारे बनवलं आहे ना, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या मित्रांनो या व्हिडिओचा. खूप छान टेस्टी अशी मिसळ आहे, ती आहे हिरवे वाटाणे. हिरवे वाटाण्यांपासून बनवलेली ही मिसळ आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला सर्वात अगोदर साहित्य जाणून घेऊया आणि व्हिडिओला. मित्रांनो, आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे जे आपण मिसळ बनवतोय त्यासाठी हिरवे वाटाणे पाहू शकता. त्याच्यात थोडेसे मूगसुद्धा घेतले आहेत, गावठी मूग आहेत. वाटाण्यांना यांना रात्रभर भिजत ठेवले होते, सकाळी त्याचा पाणी वगैरे ड्रेन करून येणार त्यांना बॉईल करून घेतले आहेत, उकळून घेतले आहेत. त्याचबरोबर इथे एक कांदा घेतला आहे, क्वांटिटी कमी आहे म्हणून मी मोठ्या साईजचा एकच कांदा घेतला आहे. इथे एक टोमॅटो घेतला आहे. सध्या टोमॅटो खूप महाग आहेत, तुमच्याकडे कसा आहे, काय रेट आहे ना, नक्की कमेंटद्वारे सांगा. आमच्याकडे तर 100 रुपये आहे कल्याणला चांगले क्वालिटीतले, आणि असे नॉर्मली घेतले तर 60 रुपये. त्याचबरोबर इथे फरसाण घेतला आहे, मिक्स फरसाण आहे संपूर्ण, पाहू शकता तुम्ही. इथे एक बटाटा घेतला आहे मिसळमध्ये घालण्यासाठी. इथे आपला आगरी लाल तिखट आहे, नेहमी मी मसाले सांगत असतो. इथे हळद आहे, इथे गरम मसाला आहे, इथे कढीपत्ता घेतला आहे, इथे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे, इथे कसुरी मेथी आहे म्हणजे सुकवलेली कोथिंबीर बोलू शकता. इथे जिरा घेतला आहे फोडणीसाठी. इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे, ती स्वच्छ धुवून कापली आहे, त्याच्यामुळे तिला असा काळासा रंग आला आहे. आणि इथे मीठ घेतलं आहे. तर मित्रांनो, या संपूर्ण साहित्यात येणार आगरी पद्धतीतली झणझणीत अशी मिसळ बनवणार आहोत. संपूर्ण साहित्य वगैरे मित्रांनो तुम्हाला समजले असतील, जे आज आपण आगरी पद्धतीतली झणझणीत स्पायसी अशी तिखट मिसळ बनवतोय त्यासाठी जास्त काय साहित्य नाही आहे. तुम्ही मटकी मिसळ खाल्ली असेल, त्यानंतर वाटाण्याची उसळसुद्धा खाल्ली असेल, पण बहुतेक आहे ना मित्रांनो मिसळमध्ये वाटाणे फार कमी घालतात, पण आम्हाला ह्याच प्रकारची आवडते. खूप छान स्वादिष्ट टेस्टी अशी ही मिसळ बनते. तर तुम्ही जर कधी खाल्ली असेल ना तर नक्की कमेंट करा, नसेल खाल्ली तर या प्रकारची एकदा मिसळ बनवा आणि आनंद घ्या. खूप छान अशी डिश आहे, सकाळचा नाश्ता खूप छान होतो. मी तुम्हाला अगोदरच्याच क्लिपमध्ये सांगितलं की आपण प्रवासात किंवा असं कुठे गेलो तर खूप साऱ्या प्रकारच्या मिसळ भेटतायत. सुरुवातीला सांगितलं कोल्हापूरची फेमस मिसळ आहे, पुण्याची आहे, नाशिकची आहे, असे भरपूर सारे मिसळचे शॉप्स आता झाले आहेत. जसं की आमच्या कोण गावात मोरिया मिसळ म्हणून खूप छान फेमस आहे. तसंच कटई गावात सुद्धा त्यांचा एक ब्रांच आहे मोरिया मिसळचा. तिथे मटकी मिसळ आणि मटकी भेळसुद्धा भेटते, अनलिमिटेड आहे. पण आज आपण जी आगरी पद्धतीतली बनवणार आहोत ना त्याच्यात आपण हिरवे वाटाणे घेतले आहेत, तुम्हाला दाखवलं साहित्यात, पुढे त्याची प्रोसेससुद्धा दाखवणार आहोत. छोट्या छोटी रेसिपी आहे पण खूप छान टेस्टी तिखट अशी रेसिपी आहे. एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मित्रमंडळीसोबत. आणि मिसळ तुम्हाला कशी वाटली ना कमेंटद्वारे सांगा. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया वेळ न घालवता. आणि कशा प्रकारे ही झटपट मिसळ बनवून घेतोय हे तुम्ही पाहून घ्या आणि तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या. तर चला मित्रांनो आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता एक पातेलं घेतलं आहे, याच्यात आपल्याला बॅटर बनवायचा, मसाला बनवायचा, जे आपण मिसळ बनवतोय त्यासाठी तेल घालूया. आता मिसळ हा तरीदार स्पायसी पाहिजे, तेल थोडा जास्तच क्वांटिटीत हवा आहे जर तुम्हाला तरी हवी असेल तर. पण मिसळला तरी आली ना का खूप खाण्यात टेस्ट येते, स्वाद येतो. तर अवश्य आहे ना तेलाचं प्रमाण थोडं जास्त घाला, एकदम पण जास्त नका घालू, तरी दिसली पाहिजे. तर चला आपला तेल गरम झाला ना का सर्वात अगोदर मित्रांनो हा जो कढीपत्ता आहे ना हा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊ. आपला कढीपत्ता आहे ना व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर आहे ना जिरा आहे, एक चम्मच जिरा घालूया. ही मिसळ आहे ना आगरी पद्धतीतली बनवतोय, आगरी पद्धतीत ज्या प्रकारे बनवतात त्या पद्धतीतलं. त्यासाठी सर्वात अगोदर फोडणीला जिरं घातलं आहे, कढीपत्ता घातला आहे. आता हे दोन्ही पदार्थ आपले थोडेसे तेलात फ्राय झाले ना हा जो बारीक चिरलेला कांदा आहे ना हा कांदा घालूया. आणि कांदा आणि त्याचबरोबर हा जो टोमॅटो आहे ना याची छान अशी एक ग्रेव्ही बनवायची आहे. ही ग्रेव्हीत पूर्ण मिसळची टेस्ट बदलते, स्वाद बदलतो. तर चला कांद्याला आहे ना एक 2 मिनटं भाजून घेतो, त्यानंतर हा टोमॅटोसुद्धा घालणार आहोत आपण. तर आपला कांदा जो आहे ना तो व्यवस्थितरित्या भाजला गेला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे, अद्रक लसूण मिरचीची फ्रेश अशी पेस्ट वाटायची आहे. एक चम्मच छोटे आहेत, एक 2 चम्मच घालतोय. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार बनवा, जर तुमची लहान मुलं वगैरे खाण्यात असतील तर तिखट थोडं कमीच बनवा. तर चला अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे ना ती सुद्धा मी कांद्यासोबत भाजून घेतो. तर आपली अद्रक लसूण मिरची आणि जी कोथिंबीर घालून जी पेस्ट बनवली होती ना ती सुद्धा व्यवस्थित भाजून घेतली आहे. तिचा कच्चा पण आहे ना संपूर्ण दूर केला आहे, तिचा काय जो सुगंध होता ना तो नाहीसा केला आहे, व्यवस्थित तेलात भाजली आहे. आता या स्टेजवर आहे ना हा एक टोमॅटो आहे ना हा एक टोमॅटो घालूया. मी सुरुवातीलाच सांगितलं टोमॅटो सध्या महाग आहेत, 100 रुपये किलो चांगल्या क्वालिटीचे टोमॅटो 100 रुपये किलो आहेत म्हणून मी थोडंच घातलं आहे. तुम्हीसुद्धा एखादा टोमॅटो घाला. व्यवस्थित यालासुद्धा आहे ना भाजून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं आहे ना टोमॅटो, कांदा आणि त्यानंतर जी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घातली ना तिला भाजून घेऊया. आणि ती भाजून झाल्यानंतर जे काय आपले आगरी मसाले आहेत घरगुती ते मसाले घालून हा बॅटर आहे ना व्यवस्थित शिजवून घेऊया. जोपर्यंत त्याचा ऑइल सेपरेटली होईल तेल तोपर्यंत व्यवस्थित असं भाजायचं आहे, शिजवायचं आहे. तर चला 2 मिनटं आहे ना कांदा, टोमॅटो आणि जी अद्रक लसूणची पेस्ट आहे ना तिला भाजतो आणि पुढची प्रोसेस कशी काय ना ती तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. कांदा, टोमॅटो, त्यानंतर अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, कढीपत्ता हे संपूर्ण इंग्रेडियंट आहेत ना मित्रांनो, पाहू शकता खूप सुंदर असे तेलामध्ये मऊ मुलायम झाले आहेत, भाजले गेले आहेत. आता या स्टेजवर काय करायचे, आपले जे घरगुती मसाले आहेत ना ते घालायचे. तर सर्वात अगोदर 1 चम्मच मीठ घालूया. मी तुम्हाला नेहमी सांगतो मीठ आपण पुन्हा घालू शकतो चवीनुसार. त्यानंतर घालूया 2 चम्मच आपला आगरी लाल तिखट. आपण याच्यात अद्रक लसूण मिरचीची पेस्टसुद्धा घातली आहे तिखटवाली, याची काळजी घ्या. त्यानंतर 1 चम्मच घालूया हळदीचा आणि त्याचबरोबर 1 चम्मच घालूया आपले जे गरम मसाले ते. आता हा संपूर्ण जो मसाला आहे ना तो व्यवस्थित भाजायचा आहे तेलात, जो कांदा टोमॅटो आहे त्याच्यासोबत. आणि एक 5 मिनटं भाजून आहे ना जोपर्यंत रोगन तेल सेपरेटली होत नाही तोपर्यंत ह्याला भाजून घ्या. या स्टेजवर घालूया थोडंसं पाणी, कारण आपले जे मसाले आहेत ना ते जळणार नाहीत, याची तुम्हीसुद्धा काळजी घ्या. खूप सुंदर छान अशी टेस्टी डिश आहे. कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात बनणारी झटपट अशी डिश आहे. तुम्हाला जर मित्रांनो ह्या वाटाण्यांच्या जागेवर जर मटकी घ्यायची असेल ना तरीसुद्धा चालेल, मोड आलेली मटकी, त्याचीसुद्धा खूप सुंदर अशी मिसळ बनते. तर आपण नेक्स्ट टाईम हे ना अवश्य तुम्हाला ही रेसिपी जर आवडली ना, हिला छान असे व्ह्यूज आले ना तर पुढच्या वेळेस आहे ना अवश्य तुम्हाला आहे ना मी मटकी मिसळ बनवून दाखवेन. तर चला पाहू शकता आपला जो बॅटर आहे ना तो व्यवस्थित असा शिजवूया. रोगण पाहू शकता आताच वर आला आहे, आत्ता आपण मसाले घातले आहेत. तर चला एक 5 मिनिटं हा संपूर्ण बॅटर शिजवूया. ते झाल्यानंतर पुढची प्रोसेस कशी काय करायची ना हे पाहून घ्या.
ऑलमोस्ट एक 5 ते 7 मिनटं झाले आहेत. तुम्ही आपला जो बॅटर आहे ना तो पाहू शकता व्यवस्थित असा शिजला गेला आहे. तेलात तेल रोगनसुद्धा वर आला आहे. जे आपण मसाले घातले होते ना, आगरी लाल तिखट, हळद आणि जो गरम मसाला तो सुद्धा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता या स्टेजवर काय करायचं मित्रांनो, ही कसुरी मेथी आहे ही घालायची. याच्याने ना एक छान असा स्वाद येतो. तुमच्याकडे असेल तर नक्की घाला, जास्त काय महाग नाही आहे, पण ही जी कसुरी मेथी आहे ना ही घरात आणून ठेवा, उपयोगी वस्तू आहे, गरजेची आहे. तर 2 मिनटं तिलासुद्धा भाजून घेऊया. त्यानंतर हा जो उखडलेला बटाटा घेतला आहे ना एक, याला हाताने आहे ना असं बारीक करा आणि यालासुद्धा आहे ना बारीक करून या बॅटरसोबत आहे ना एक 2 मिनटं शिजवा. बटाट्याने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. जर तुम्हाला बटाटा आवडत असेल तर तुम्ही बटाटासुद्धा घालू शकता, नसेल आवडत तर स्किप करा. हे झाल्यानंतर हे जे वाटाणे आहेत ना हे वाटाणे घाला. तुम्हाला जर वाटाणे आवडत नसतील तर तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं, मोड आलेली मटकीसुद्धा याच्यात वापरू शकता किंवा मूग. 2 मिनटं आहेत ना ह्याला मसाल्यासोबत भाजून घेऊया. हे जे वाटाणे आहेत ते आणि बटाटा मसाल्यात असे लटपट करून घेऊया आणि आपल्या गरजेनुसार पाणी घालून आहे ना एक छान अशी उकळी घ्यायची. तर आता ऑलरेडी बटाटा आणि वाटाणा तर आपण शिजवलेलाच आहे, बॉईल केलेला आहे, म्हणून काय जास्त काय वेळ लागणार नाही, उशीर लागणार नाही. तर चला एक 2 मिनटं वाटाणा आणि बटाटा आहे ना व्यवस्थित असा शिजवतो. त्यानंतर पुढे पाणी आपल्या गरजेनुसार घालून एक छान अशी उकळी घेतो. उकळी घेतल्यानंतर फ्रेश कोथिंबीर वगैरे घालूया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची छोटीशी रेसिपी जी आपण बनवली आहे आगरी पद्धतीतली झणझणीत मिसळ. मित्रांनो, इथपर्यंतचा व्हिडिओ समजला असेल तुम्हाला कशा प्रकारे आपण कांदा टोमॅटो भाजला, त्याच्यात अद्रक लसूण मिरचीची कशी पेस्ट वगैरे घातली, त्यानंतर बेसिकचे जे घरचे मसाले ते सुद्धा घातले, त्यानंतर वाटाणे घातले, बटाटा घातला. तर पाहू शकता रंगत आपली जी मिसळ आहे ना मस्त अशी मसाल्यात आपण लटपट केली आहे. तुम्हाला नक्कीच इथपर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल. आता ही जे वाटाणे बटाटे आहेत ना ते मसाल्यांसोबत मस्त असे लटपट झाले आहेत. आता या स्टेजवर आहे ना आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तुमची क्वांटिटी कशी आहे, किती आहे, किती लोकं खाणार आहेत. आता ही जी मिसळ आहे ना ही एक 4 ते 5 जणं खाणार आहेत, त्याच हिशोबात क्वांटिटीला मी पाणी घालणार आहे. आता पाणी घालून झाल्यानंतर आहे ना हा संपूर्ण जो बॅटर आहे ना त्याला व्यवस्थित असा शिजवायचे, उकळी आणायची आहे. उकळी घेऊन आहे ना मस्त छानरित्या त्याला शिजवून घ्यायचं आहे. जे काय वाटाणे बटाटे जे कच्चं पण असेल ते सुद्धा निघून जाईल. ऑलरेडी तर संपूर्ण शिजवून घेतलं आहे, बटाटेसुद्धा बॉईल्ड केले होते, त्यानंतर वाटाणेसुद्धा बॉईल्ड केले होते. तर काही हरकत नाही आहे, तुम्ही छान अशी उकळी घ्या, तुमच्या गरजेनुसार पाणी घाला, मीठ वगैरे चेक करा, जर कमी असेल तर पुन्हा मीठ घाला आणि घरच्या घरी ही मिसळची रेसिपी बनवा आगरी पद्धतीतली.
तर ऑलमोस्ट आपली रेसिपी तर डन आहे. छान अशी उकळी घेऊया. उकळी आल्यानंतर ना सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची मिसळची थाळी, त्याच्यात काय काय घेतलं आणि कशा प्रकारे आहेत ते. तर चला याला उकळी येईल. तर या स्टेजवर घालूया कोथिंबीर. फ्रेश कोथिंबीर घ्या. मी ही कोथिंबीर ना धुवून घेतली होती, त्यामुळे अशी थोडीशी काळसर वाटते, पण फ्रेश आहे. चला तर आता संपूर्ण इंग्रेडियंट घातले आहेत. गरजेनुसार पाणी घालून आहे ना एक 5 ते 10 मिनटं शिजवूया छानरित्या. शिजवून झाल्यानंतर आहे ना डायरेक्टली आता सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची ही छोटीशी डिश. नक्कीच तुम्हाला आवडेल तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता एक 10 मिनटं झाली आहेत, तेल रोगनसुद्धा वर आला आहे आणि आपली जी मिसळ आहे ना वाटाणे बटाटे व्यवस्थित असे शिजले गेले आहेत, तरीसुद्धा खूप छान सुंदर अशी आली आहे मित्रांनो. तर चला आता डिश आपण सर्व करूया, डिश सजवूया आणि डिश सजवून डिशमध्ये काय काय घेतलं आहे हे संपूर्ण तुमच्यापर्यंत मी शेअर करतो आणि एक छोटासा रिव्ह्यू देतो कशा प्रकारे आपण मिसळ बनवली आहे ती. तुम्हीसुद्धा आहे ना एकदा अवश्य बनवा. आगरी पद्धतीतली आगरी मसाल्यातली ही मिसळ आहे. मिसळपाव जो बनवला आहे तो तर खूप छान सुंदर आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदा अवश्य बनवा, आनंद घ्या तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत आणि आवडली असेल ना तर रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तर मिसळ म्हटलं ना तर थोडी पातळच हवी आहे, कारण पाव जो आहे ना तो रस्सा ऑब्झर्व करतो, सोखून घेतो. त्यानंतर जो फरसाण आहे ना तो सुद्धा रस्सा सोखून घेतो. म्हणून मिसळ जेव्हा पण बनवाल ना थोडा रस्सा ग्रेव्ही एक्स्ट्राच बनवा, कारण जेव्हा हे संपूर्ण पदार्थ इंग्रेडियंट मिक्स करतो ना आपण, फरसाण झालं त्यानंतर पावात जेव्हा डीप करतो ना तेव्हा तो रस्सा सोक करून घेतो. म्हणून जेवढी पातळ तुम्ही बनवाल ना तेवढी खूप छान टेस्टी अशी स्वादिष्ट लागेल. पाहून घ्या एकदा रंगत, जे काय मसाले घातले होते ना प्रॉपर असे शिजले गेलेत, वाटाणे बटाटा तो सुद्धा प्रॉपर शिजला गेला. तर रेसिपी आपली ऑलरेडी डन आहे. तर सर्व करतो आणि एक छोटासा रिव्ह्यू देतो मित्रांनो कशा प्रकारे बनले आहेत ते. तर नक्कीच तुम्ही बनवा आणि आनंद घ्या. फायनली मित्रांनो आजची डिश आपली रेडी झाली आहे, सर्व केली आहे, जे आपण बनवलं आहे आगरी पद्धतीतली मिसळ. तर सर्वात अगोदर इथे पाहू शकता तुम्ही फरसाण घेतला आहे, इथे एक वाटी रस्सा घेतला आहे झणझणीत तरीवाला, आणि इथे जी आपली वाटाण्याची आणि बटाटा घालून मिसळ बनवली होती ती घेतली आहे. इथे कांदा आणि निंबू आहे आणि इथे फ्रेश पाव आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रमंडळीसोबत. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपली डिश सजवली आहे, थाळी सजवली आहे, तुम्ही पाहू शकता.
सर्वात अगोदर एका बाउलमध्ये आपण वाटाणे आणि जी बटाट्याची भाजी बनवली आहे ना मिसळ, ती घेतली आहे. एका बाउलमध्ये झणझणीत असा रस्सा घेतला आहे, तरी रोगण पाहू शकता खूप सुंदर अशी शिजली गेली आहे. त्यानंतर इथे फरसाण घेतला आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल तो फरसाण घ्या तुम्ही. निंबू घेतला आहे, थोडा कांदा घेतला आहे आणि फ्रेश असे पाव घेतले आहेत. आता तुम्हाला जे योग्य वाटेल पाव, ब्रेड किंवा चपातीसोबत सुद्धा खायचं असेल तरी तुम्ही सुद्धा खाऊ शकता मित्रांनो. तर सर्वात अगोदर आपण टेस्ट करणार आहोत झणझणीत असा रस्सा जो आपण मिसळ बनवली आहे त्याचा, आगरी पद्धतीतली मिसळ आहे. तर एक बाईट घेऊया रश्श्याची. खूप सुंदर, खूप टेस्टी असा रस्सा बनला आहे. तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की रस्सा जेवढा पातळ असेल ना तेवढा खूप छान टेस्ट येते, सुंदर अशी चव येते. एक बाईट जी आपण उसळ बनवली आहे वाटाणा बटाटा घालून, रंगत पाहू शकता खूप सुंदर आली आहे. हे सुद्धा आपण टेस्ट करूया कशी काय आपली भाजी शिजली गेली आहे, कसे काय मसाले बॅलेन्सिंग आहेत. तर चला एक बाईट घेऊया. आता पुन्हा आहे ना थोडं थोडं निंबू घालूया दोन्ही पदार्थांवर आणि पावासोबत एक बाईट घेऊया. फ्रेश असे पाव आहेत पाहू शकता. रश्श्यामध्ये डीप करूया, ह्या प्रकारे पावाला डीप करायचं आहे. खूप सुंदर. मी फरसाण वगैरे मिक्स केला नाही आहे, तुम्ही आहे ना फरसाण कांदा सर्व मिक्स करा आणि आनंद घ्या डिशचा, रेसिपीचा. तर चला ही मी फिनिश करतो, तुम्ही सुद्धा बनवा आणि तुमच्या फॅमिलीसोबत आनंद घ्या मित्रांनो. नॉर्मली हा फरसाण आहे ना, थोडासा फरसाण ह्या प्रकारे डीप करायचं आहे, थोडा कांदा याच्यात डीप करायचा आहे, निंबू तर ऑलरेडी घातला आहे. फरसाण आहे ना रश्श्यामध्ये मस्त मऊ मुलायम होईल आणि याचीसुद्धा एक खूप छान अशी टेस्ट येईल. एकदम झणझणीत स्पायसी झाली आहे. तर पुन्हा एक बाईट फरसाणसोबत तुम्हाला दाखवतो. थोडासा वर घालूया कांदा याच्यात. ओहो, खूप सुंदर. आणि मिसळचं कसं आहे ना, जोपर्यंत खाते वेळेस रश्श्याचा ठसका बसत नाही ना तोपर्यंत अस्सल मिसळचा स्वाद येत नाही. तर पुन्हा पावासोबत पुन्हा एकदा खाऊन दाखवतोय. खूप सुंदर. आता हा जो फरसाण आहे ना तो सुद्धा मऊ मुलायम झाला आहे.
तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या. भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ओव्हरऑल मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये आगरी पद्धतीतली झणझणीत मिसळ कशी आणि कशा प्रकारे बनवायची ही संपूर्ण माहिती दिली आहे. रेसिपी तुम्हाला बनवून दाखवले आहेत. बेसिकचे मसाले आहेत कमीत कमी. त्यानंतर हिरवे वाटाणे आहेत, त्यांना रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी त्यांना बॉईल केलं होतं. वाटाण्यांसोबत आपण एक बटाटासुद्धा घेतला आहे त्या मिसळमध्ये घालण्यासाठी. त्यानंतर कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरचीची पेस्टसुद्धा आपण बनवून व्यवस्थित असा एक बॅटर बनवला, छान असा मसाला बनवला, हे सुद्धा तुम्ही पाहिलं असाल. त्यानंतर हे संपूर्ण झाल्यानंतर याच्यात कसुरी मेथी घातली आहे फ्लेवरसाठी, जिरं आणि जे काही इन्ग्रेडियंट घालून जो मसाला बनवला होता तो सर्व व्यवस्थित भाजून त्याच्यात ही मिसळ बनवून तुम्हाला दाखवली आहे, तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. तर I hope so मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ, ही आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. झटपट बनणारी आणि कमीत कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे. पुन्हा सांगतोय, ह्या प्रकारची आगरी पद्धतीतली एकदा ही मिसळ अवश्य बनवा. आगरी मसाला बाजारात अवेलेबल आहे, त्याच्याने खूप सुंदर छान अशी टेस्ट येते. मटण, चिकन, भाज्या असो किंवा कोणते असे पदार्थ असो, तुम्ही पाहिलं असाल खूप छान अशी मिसळ आपण बनवली आहे. त्यानंतर फरसाण तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही फरसाण घ्या. मला जे योग्य वाटलं ते मी घेतलं आहे, ते तुम्हाला दाखवलं आहे. तरीदार झणझणीत अशी मिसळ आपण बनवली आहे. अवश्य तुम्हीसुद्धा एकदा बनवा आणि आनंद घ्या या रेसिपीचा, डिशचा. तुमच्या फॅमिली मित्रमंडळीसोबत शेअर करा, बनवा आणि खा तुम्ही पण, नक्कीच तुम्हाला आवडेल. जर ही रेसिपी आवडली असेल ना मित्रांनो, तर छान अशी कमेंट करून येणार, सांगा का तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं ते. तर चला मित्रांनो, भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.